हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज सकाळी सकाळी विचार केला, म्हटलं आजचं पूर्ण डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. आज सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत मी जे जे कामं करते किंवा ज्या ज्या गोष्टी करते त्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि एक कमेंट करून मला सांगा की माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते. तर सगळ्या गृहिणींचे सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी किचनची कामं सुरू होतात. बऱ्याचदा मी रात्रीच सगळं आवरून ठेवत असते, पण कधीतरी असं होतं की थोडासा आपल्याला कंटाळा येतो आणि त्या दिवशीचं ते काम राहतं. फक्त मी भांडे कधी सिंकमध्ये ठेवत नाही, भांडे घासून घेत असते, पण जो बारीक निरीक छोटा मोठा पसारा असतो तो कधीतरी राहून जातो. तर तो सगळा सेट करायचा चाललं होतं, कारण एक दिवस पण नाही आवरलं तर खूप जास्ती पसारा होऊन जातो त्या जागेवरती. तसंच मग किचनमधला सगळा पसारा आवरून घेतला. त्यानंतर मग हॉलमध्ये इथे तिथे शिवमच्या खेळण्या वगैरे, बॅग वगैरे अशा काही गोष्टी पडलेल्या होत्या, त्या सगळ्या मला आवरून घ्यायच्या होत्या. तर त्यासाठी ही सगळी माझी सकाळची आवरावर चालू होती. शिवमचे बाबा अजून घरी आलेले नव्हते. शिवमला शाळेत जायचं होतं, त्यासाठी त्याची तयारी वगैरे सगळ्याच गोष्टी करायच्या होत्या. पण सगळ्यात आधी घर आवरून घेतलं आणि त्यानंतर कचरा काढून आणि मग बाकीच्या गोष्टींना सुरुवात केली. तेच म्हटलं आज तुमच्यासोबत सगळा पूर्ण डेली रुटीनचा व्हिडिओ शेअर करावा. त्यासाठी आज मी सकाळपासून कॅमेरा घेऊन तयार आहे. कॅमेरा घेऊन फक्त कॅमेरासमोर फिरते असं म्हणू शकताय. आणि ज्यावेळेस मैत्रिणींना असं होतं ना की मी ठरवते की आज मैत्रिणींसोबत सगळं शेअर करायचं, त्या दिवशी अगदी छान माझी सगळी कामं पटापट आवरून होतात, कारण मोबाईल हातात नसतो. ज्यावेळेस मोबाईल हातात असतो त्यावेळेस तो मोबाईल बघण्यामध्येच खूप वेळ जातो. पण ज्यावेळेस कॅमेरा असा समोर लावलेला असेल त्यावेळेस कामही पटापट होतात आणि तुमच्यासोबत सगळं रुटीनही शेअर करणं होतं. त्याचमुळे म्हटलं आज सकाळी सकाळी कामही आवरावीत आणि तुमच्यासोबत रुटीनही शेअर करावं. तर मैत्रिणींनो, तुम्ही डेली रुटीनमध्ये काय काय करतात, काय काय नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बऱ्याचदा असं होतं ना की आपण कपडे छान मस्त सुकवतो, घड्या घालतो, पण बऱ्याचदा एकदा एखाद्या वेळेस असं होतं की कपडे ठेवले गेले की त्यांचा ढीगच लागतो. तर माझ्या सासूबाई जेव्हापासून आमच्या घरी आहेत तेव्हापासून माझं असं कधीही होत नाही, कारण कपड्यांच्या घड्या घालणं, भाजी निवडणं, देवपूजा करणं, छोट्या मोठ्या गोष्टी घरातल्या, भांडी लावू लागणं, शिवमला शाळेतून सोडणं, शाळेत सोडणं, शाळेतनं आणणं, मला लसूण सोलून ठेवणं किंवा अशा छोट्या मोठ्या काही गोष्टी आहेत त्या करून ठेवतात. त्यामुळे मला फारसा काही गोष्टींचा लोड येत नाही. पण मग कधी कधी असं वाटतं की एक एक दिवशी जर आपण एक एक काम छानपैकी आवरून घेतलं ना तर पसाराही कमी होतो आणि म्हणजे विस्कटलेलंही सगळं दिसत नाही. त्याचमुळे म्हटलं मग आज छोट्या मोठ्या ज्या गोष्टी वरती पडलेल्या आहेत त्या सगळ्या आवरून घ्यायच्या, ऑर्गनाईज करून घ्यायचं. पण तेवढ्यातच मग शिवमची तयारी, शिवमला शाळेत जायचं होतं. त्याच टायमिंगला शिवमची शाळा 10:30ला असते, पण त्याला सकाळी नाश्ता, जेवण वगैरे सगळं रेडी करायचं होतं. मग रात्री खिचडी केलेली होती. शिवमला खिचडी प्रचंड आवडते. मग शिवमसाठी खिचडी गरम करण्यासाठी बाजूला ठेवली आणि बाजूला तवा, त्याला बेसनपोळी भरपूर आवडते. डब्याला मोस्टली मी त्याला बेसनपोळीच देत असते. तर बेसन पोळी करताना काही नाही, मी बेसन घेते, त्यामध्ये लाल तिखट, जिरं, मोहरी, कोथिंबीर, मीठ आणि ओवा वगैरे तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकताय. हळद पण थोडीशी टाकते. त्यानंतर छान फेटून घेते ते. तवा गरम झाल्यानंतरच हे मिश्रण तव्यावर टाकायचं आहे, म्हणजे पोळी अलगद निघून येते. म्हणजे जेव्हा 11वी 12वीला असताना जेव्हा आई धिरडे वगैरे करायला सांगायची तेव्हा असं वाटायचं जमणार नाहीत, होणार नाहीत. पण आता ज्यावेळेस स्वतःच्या मुलासाठी हे सगळं करते त्यावेळेस ते खूप सोपं वाटतं आणि करायलाही पटकन जमतं. हे मी माझ्या बहिणीकडनं शिकलेली आहे. माझी बहीण तिच्या मुलासाठी कायम करायची, तर तेच बघून बघून मी सुद्धा शिवमसाठी शिकले. अशा बेसिक काही लहान मुलांसाठीच्या सुद्धा खूप रेसिपी आहेत का ज्या मुलांना खूप आवडतात आणि अगदी साध्या सिंपल सोप्या आहेत. त्या रेसिपीज जर तुम्हाला पाहिजे असतील लहान मुलांसाठी, म्हणजे 1 ते 2 वर्षाची मुलं, बऱ्याच जणांची मुलं काही खात नाहीत, अशी बऱ्याच जणींची तक्रार असते, तर त्यांच्यासाठी काही स्पेशल व्हिडिओ मी बनवू शकते. काही गोष्टी आहेत ज्या मी शिवमसाठी लहान असताना बनवायचे, त्याच तुम्ही जर बनवल्यात तर अतिशय उत्तम होईल. शिवमची तब्येतही तेव्हा चांगली होती आणि अजूनही चांगली आहे. त्याची खायची अशी चोचले काही नाही आहेत की मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, असं काही नाही आहे. जे असेल ते तो खातो. बऱ्याचदा त्याला खिचडी म्हणजे भाताचा जो वरण भात, खिचडी भात, डाळ भात, म्हणजे आमटी भात वगैरे काय असेल, त्याला भाताचे प्रकार खूप आवडतात. आणि बेसन पोळी हे सुद्धा म्हणजे आपण म्हणतो ना की 12ही महिने खाऊ शकतो असे 2 पदार्थ, खिचडी आणि बेसन पोळी. त्याला जर मी कुठे बाहेर म्हणजे घरात ठेवून बाहेर जाणार असेल तर त्यावेळेस मी हे पदार्थ बनवून जाते, म्हणजे त्याचं मला टेन्शन नसतं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा बनवू शकतात मुलांच्या डब्यांसाठी. तर मैत्रिणींनो, मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन शेअर करते, कधी कधी फिरण्याचे व्लॉग शेअर करते, कधी रेसिपी शेअर करते, कधी आपलं मंदिरांचे व्हिडिओ शेअर करते, कधी पूजेचे म्हणजे एखादी पूजा कशी मांडावी हे व्हिडिओ शेअर करते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात का किंवा कोणता कंटेंट आवडतो हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा, म्हणजे मी त्या पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवू शकेल. आणि तुम्हाला जर आवडलं तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तर बघू शकता, अगदी साधी सोपी सिंपल रेसिपी आहे. डोशाच्या पॅनवरती सुद्धा तुम्ही बनवू शकताय आणि तुमचा जो रेग्युलर तवा आहे तो छान मस्त तापला, त्यावरती थोडंसं तेल सोडलं की त्यावरती ही धिरडे व्यवस्थित निघतात या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी उठल्यानंतर मी विचार केला होता, म्हटलं आज तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायला हवं, पण काय ते लक्षात येत नव्हतं. रोजचे आपले व्हिडिओज जात नाही आहे, मग काय करायचं. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत पूर्ण डेली रुटीनच शेअर करूया, त्याचसाठी हा व्हिडिओ बनवते आहे. त्यानंतर मग त्याला टिफिन वगैरे रेडी केला, नाश्ता वगैरे दिला आणि त्यानंतर मग मी म्हटलं कचरा वगैरे काढून फरशी वगैरे क्लीन करून घेऊ. तर घर आवरलेलं असेल तर कचरा काढायलाही सोपं जातं, पटापट होतं, उरकून होतं. तुम्हालाही असा अनुभव येतच असेल.
तर सकाळी सकाळी ही कामं आवरली ना तर पूर्ण दिवस छान मस्त सुंदर जातो. त्यामुळे मग सकाळी ही सगळी कामं घर आवरून पुसून घेण्याचा मी प्रयत्न करत असते. पण बऱ्याचदा नाही होत, रोजच हे पॉसिबल होईल असं नाही होत. कधीतरी नाही झालं तर मग मी आज नाही फरशी पुसली तर उद्या पुसते, एक दिवस आड करून कधीतरी पुसते. पण मोस्टली रोज पुसण्याचा प्रयत्न करतेच, पण नाही जमलं तर राहू देते. म्हणजे खूप गोष्टी एकाच वेळी करत असतो, त्यामुळे सगळं झालंच पाहिजे असा अट्टहास मी करत नाही आता सध्या. जितकं होईल तितकं होईल, पण घर छान नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न करते. पण बऱ्याचदा आपण असा प्रयत्न करून, आपण असा विचार करूनही पसारा होतोच. त्यामुळे जितकं होईल तितकं करा, जितकं शक्य होईल तितकं करा. जे नाही झालं त्याचा फार लोड घेऊ नका, पण करण्याचा प्रयत्न एकदा नक्की करावा. तर या सगळ्या गोष्टी मी आवरून घेतल्या, घर क्लीन करून घेतलं. आणि बऱ्याच मैत्रिणी मला म्हणजे मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे की फरशी पुसताना मी फरशीच्या पाण्यात काय काय टाकते. तर मैत्रिणींनो, जेव्हा मी घर क्लिनिंगला घेते तर आपल्याला बऱ्याच जणींना असं वाटत असतं की आपल्या घरात पॉझिटिव्हिटी राहावी, घरातली निगेटिव्हिटी निघून जावी. यासाठी आधी आपल्या घरातला कचरा बाहेर काढायचा असतो, कारण ती अलक्ष्मी असते. त्यानंतर फरशी पुसताना मी त्या फरशी पुसायच्या पाण्यामध्ये हळद, हिंग, मीठ, ह्या गोमूत्र ह्या 3-4 गोष्टी टाकत असते. त्यामुळे घरात पॉझिटिव्हिटी राहते. त्यानंतर सगळ्यात आधी मी देवघर पुसून घेते आणि त्यानंतर मग पूर्ण घर वगैरे क्लीन करून घेते. तर अगदी बेसिक व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर मैत्रिणींनो, आजचा अगदी साधा सिम्पल आणि घरगुती ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर तो तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला जर माझे छोटे छोटे व्हिडिओज आवडत असतील तर मला तेही कमेंट करून सांगा. तुमची एक कमेंट माझं काम करण्याचं प्रोत्साहन वाढवत असते. तर बघू शकता या पद्धतीने मी सगळं घर क्लीन करून घेतलं. तर मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये देवपूजा आणि घर क्लीन केल्यानंतर कसं दिसतं हे सगळं मी डिटेलमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.